शहरातील वाढत्या दुचाकी चोरीच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यात लोहा पोलिसांना मोठं यश, बारा चोरट्या दुचाकी जप्त. नमस्कार नांदेडकर, एनसीव्ही न्यूज वरती पाहूया सविस्तर वृत्त. लोहा शहरातील बाजारपेठेत गेल्या काही दिवसापासून दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. या घटनांना आळा घालण्यासाठी लोहा पोलिसांनी विशेष ऑपरेशन राबवत मोठी कारवाई केली असून तब्बल बारा दुचाकी ताब्यात घेण्यात आल्या आहेत. या कारवाईबाबत माहिती देताना लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नागनाथ आयलाने यांनी असे सांगितले की, शहरातील नागरिकांची सुरक्षितता राखण्यासाठी व गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांकडून गुप्त माहितीच्या आधारे तपास सुरू होता. विशेष मोहीम अंतर्गत कारवाई करत एका संशयिताला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्याकडून शहर व परिसरातून गेलेल्या बारा दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत.
पोलीस ठाणे लोहा च्या हद्दीमध्ये बऱ्याच दिवसापासून मोटरसायकल चोरींचे बरेच गुन्हे होत होते. मुख्यतः आपला मार्केट परिसर जो आहे त्या ठिकाणाहून बरीचशी मोटरसायकलची चोरी होत होती. त्यामुळे माननीय S P Avinash Kumar sir, additional S P Gurav sir व S D P O madam Jagtap madam यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत आपण संशयित चोरांना पकडण्याची मोहीम राबवली होती. बऱ्याच दिवसापासून आपण मार्केट परिसरामध्ये साध्या कपड्यामध्ये इसम नेमलेली होती आणि आज दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी एक संशयित इसम मोटरसायकल चोरी करताना आपले नेमलेले पोलीस कॉन्स्टेबल गुरुनाथ कारामुंगे व दत्तात्रय शेळके यांना मिळून आला. त्यांनी शिताफीने सदर इसमास ताब्यात घेतले व पोलीस ठाणे येथे आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याने बरीच वाहने चोरी केल्याची कबुली दिली. आम्ही त्यांच्याकडे सविस्तर इंट्रोगेशन केले असता त्याच्याकडून आज एकूण बारा वाहने चोरी केली असलेली आम्हाला मिळून आलेली आहेत. त्यापैकी पोलीस ठाणे लोहा येथील सी आर नंबर एकोणसाठ ऑब्लिक पंचवीस या गुन्ह्यातील वाहन एम एच सव्वीस सी ए पन्नास ब्याऐंशी स्प्लेंडर प्लस हे वाहनसुद्धा त्याच्याकडून रिकवर झालेलं आहे आणि सदर गुन्ह्यात त्या आरोपीस आम्ही आज रोजी सोळा पंचेचाळीस वाजता अटक केलेली आहे. त्याच्याकडून इतरही वाहने आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. पुढील तपास चालू आहे. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकूण आपल्याकडून सोळा वाहने चोरी झाल्याच्या तक्रारी दाखल आहेत आणि त्या वाहनांची आपण जे वाहन बारा वाहने आपल्याला रिकवर झालेली आहेत त्या वाहनांवर नंबर प्लेट नाही आहेत, त्यामुळे आपण चेसिस नंबर, इंजिन नंबरवरून त्यांचा शोध घेत आहोत व त्यांच्या मालकांचा शोध घेऊन आणि आपल्याकडील.